नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा पुन्हा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा प्रिया बेर्डे सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
Thank you.
अह, काजळ माया या आगामी मालिकेतून ते आपल्याला पुन्हा एकदा टेलिव्हिजन इंडस्ट्रीमध्ये भेटायला येणार आहेत छोट्या पडद्यावरती. मुळात अशा गोष्टी आपण टाळतो आपल्या आयुष्यात आणि ते तुम्ही निवडले, <laughs> कसं वाटतंय?
नाही नाही मी निवडलं म्हणण्यापेक्षा अ, माझ्याकडे ते चालून आलेलं आहे आणि अशा प्रकारचा रोल फार कमी लोकांना करायला मिळतात.
वा. हम्म.
हे अनुभव अ, एक आर्टिस्ट म्हणून पण तुमच्यासाठी वेगळा अ, ठरू शकतो आणि तो ठरतोय माझ्यासाठी.
हा.
अ, म्हणजे गेटअप आहे, कॉस्ट्युम आहे, मेकअप बेकअप सगळंच आहे, पण ह्याच्याबरोबर बरोबर माझी एक अभिनेत्री म्हणून जबाबदारी वेगळी आहे की मा ती जी दहशत आहे, ती जी भीती आहे, ते लोकांपर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे. कारण माझे प्रोड्यू माझे प्रोड्युसर शर्मिष्ठा आणि तेजस, चॅनल आमचं स्टार प्रवाह, सतीश राजवाडे सर, आणखीन त्यांची सगळी अख्खी टीम ह्या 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 सिरियलसाठी ना खूप मेहनत घेत आहेत, खूप फोकस्ड आहेत ह्या प्रोजेक्टच्या बाबतीमध्ये.
हम्म.
आणि तेव्हा आमची जबाबदारी पण वाढते की आम्ही आमचं कॅरेक्टर कसं लोकांपर्यंत पोहोचवू. आणि मला असं वाटतं की मी प्रयत्न करते, सत्तावीस तारखेपासून कळेलच की काय लोकांचा रिस्पॉन्स आहे, पण सध्या प्रोमो तरी छान वाटतात मला.
नक्कीच नक्कीच. आणि आज जे काही इथे सादरीकरण झालेलं आहे ते आणि तुमचा जो प्रोमो आम्ही पाहिला, वा, आणि तुम्ही ते रंगमंचावर सुद्धा ज्या पद्धतीने सादरीकरण केलं, वा वा, क्या बात आहे.
<laughs> Thank you, thank you.
खूप खूप अप्रतिम होतं ते सगळं. मुळात म्हणजे ब- इतक्या काळानंतर तुम्ही मराठी टेलिव्हिजन वरती अ, काम करताय का?
हां, मी
म्हणजे इतका वेळ तुम्ही का थांबला होतात? काय तसं येत नव्हतं की तुम्ही घेत नव्हता?
मी फार कमी काम करते टेलिव्हिजनवर.
ते तर आहे, येस.
ऍक्च्युली काय होतं की मला ना माझा ते टेम्परामेंट नाहीये वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस काम करायचं, पण आता मी ते बनवलंय. मला असं वाटतं की इतक्या माझ्या बरोबरीच्या हिरोईन्स पण खूप काम करतात टेलिव्हिजनवर, मी का नाही करायचं? आणि मला काहीतरी वेगळं करायला मिळतं ना, म्हणजे जे चित्रपटांमध्ये जे मला मिळत नाहीये ते मला सिरियलमधून जे छान भूमिका मिळत आहेत, लोकांपर्यंत मी पोहोचते, तर मी का नाही करायचं?
वा,
आणि स्टार प्रवाहासारखी जर वाहिनी असेल, अ, शर्मिष्ठा राऊत आणखी तेजस सारखे जर प्रोड्युसर, कौतुक करणारे प्रोड्युसर, ते इतके पॅम्पर करतात सगळ्या आर्टिस्टना, इतकी काळजी घेतात, मग का नाही करायचं आपण?
डेफिनेटली.
मग त्यामुळे मी खुश आहे, सगळ्या पातळीवरती मी खुश आहे अ, ह्या ह्याच्यामध्ये, सिरियलमध्ये.
वा, क्या बात आहे. सिरियलचा विषय खूप गडद आहे, तितकंच तुमचं कॅरेक्टर सुद्धा गडद आम्हाला दिसतंय. सो ते काय आहे, ते गडदपणा काय आहे?
नाही नाही, ती हार्डकोर चिटकीण आहे ती आणि तिची मुलगी, त्यांना त्यांचा वंश वाढवायचा आहे, त्यासाठी ती सगळे जे प्रयत्न त्यासाठी केलेले, त्यांच्यामध्ये भावना शून्य आहेत, त्या त्याचा लवलेशही नाहीये.
हम्म.
म्हणजे एखाद्या सिरियलमध्ये आपण बघतो की दोन बायका सासू सुना भांडत असेल तर कधीतरी दोनशेव्या एपिसोडला सासू सुना एकत्र पण येतात, पण ह्या नाही येणार, ह्या ह्या तसा नाहीये. त्यांना यांना त्यांचं त्यांचा हेतू साध्य करणं हाच त्यांचा अ, म, म, ध्यास आहे, त्यामुळे त्या नाही तसं हलणार त्या.
हम्म. तटस्थ कॅरेक्टर.
त्या हलणारच नाहीत. त्या ज्या आहेत चेटकिणी, त्या चेटकिणीच आहेत. त्या कशा चेंज होतील? ती निगेटिव्ह हार्डकोर डार्क आहे ती कम्प्लीट दोघी जणी.
वा वा.
त्यामुळे ते करताना फार मजा येते. आपण काही गोष्टी आध्यात्मिक इतक्या मी म्हणजे काही मी स्वतः फार आध्यात्मिक आहे असं मी म्हणवते स्वतःला, की मी मी नामस्मरण करते, मी चिंतन करते, मी स्वामी भक्त आहे, मी महाकालीची भक्त आहे.
हम्म.
पण असं करताना जेव्हा अशा प्रकारची कॅरेक्टर येते तेव्हा पण ते चॅलेंज असतं की आपण जसे नाही आहोत आणि आपल्याला एक अत्यंत वाईट भूमिका साकारायची आहे.
हम्म. आम्ही अ, जे आता पाहिलं इथे रंगमंचावरती, ते तयार होण्यासाठीची खूप मोठी प्रोसेस आम्हाला दिसते.
मोठी प्रोसेस. मला दीड तास लागतो, दीड तास, एक ते दीड तास लागतो.
किती वेळ लागतो? बापरे!
कारण मेकअप मला हेवी नाही आहे, पण ते बाकीचं सगळं जे आहे ते गोंधणं आहे, गळ्यावरती आहे, चेहऱ्यावरती आहे, हातावरती आहे, ती ज्वेलरी आहे, तो विग आहे, सगळे पांढरे केस.
सेटवर कधी येता तुम्ही? हां, हां.
मी पांढरे केस आतापर्यंत कधी कुठल्याही सिरियलला केले नाहीत, कुठल्या फिल्म्सला पण केले नाही, पण ह्याला केलं कारण ही भूमिकेची गरज आहे.
<laughs>
त्यामुळे ती आणि ती तीनशे साडेतीनशे वर्षाची आहे ती, त्यामुळे ती तेवढी तसं असणारच आहे. तुम्हाला बघा, बघितल्यानंतर कळेल सगळ्या गोष्टी.
वाह! वाह! क्या बात है! अ, तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये एक खूप सातत्य मी आता सध्या मध्यंतरी पाहिलेलं मध्यंतरी पाहिलेलं की अभिनयाचं अभिनयातलं सातत्य, तुमचं सुद्धा तुमच्या कामातलं सातत्य, हे कसं तुम्ही समन्वय साधता? आणि अभिनयाने आता नुकताच एक खूप सुंदर सिनेमामध्ये काम केलं, तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही काय रिएक्शन आहे तुमची?
हो, दशावतार चांगला आहे. हो. नाही, त्याचं करिअर हे बघा, अभिनय काही खूप कुठल्या क्लासमध्ये जाऊन शिकलेला नाहीये. आज नेपोटिझमबद्दल एवढं बोललं जातं, नेपो किड्स, नेपो किड्स, पण सोनाराचं मूल पण सोनार होतं, डॉक्टरच्या घराण्यामध्ये पण डॉक्टर निर्माण, त्यांच्याबद्दल कधीच काय बोलत नाही, पण कलाकारांच्या बाबतीत हे बोललं जातं.
हं. <chuckles> हं.
ठीक आहे, मला असं म्हणायचं ना, जे लंबी रेसचे घोडे आहेत ना ते टिकतातच, जे नाही ना त्यांना प्रेक्षक कधीही एक्सेप्ट करत नाही.
डेफिनेटली.
ट्रोल करणारे ट्रोल करणारे ट्रोल करत असतात, वाईट बोलणारे वाईट बोलत असतात. आपण आपलं काम करायचं असतं. पण मी अभिनयचा गेल्या सहा सात वर्षातला प्रवास बघितला आहे, तो खूप शिकला आहे इंडस्ट्रीमधून.
हो.
खूप वाईट अनुभव घेतलेत, चांगले अनुभवही घेतलेत, खूप चांगली माणसंही मिळा मिळाली आहेत, खूप वाईट लोकही त्याला भेटलेली आहेत. त्याच्यातून तो अभिनेता आणि माणूस म्हणून दोन्ही समृद्ध होत चालला आहे. आणि पुढच्या चार पाच वर्षामध्ये अभिनय बेर्डे नक्कीच एका चांगल्या पोझिशनवर असेल. एक आई म्हणून नाही, एक कलाकार म्हणून मला हे त्याच्यामध्ये दिसतं आहे.
डेफिनेटली. वाह!
आणि तो खूप अत्यंत समजूतदार आणि अत्यंत हुशार मुलगा आहे. त्याचं वाचन फार दांडगं आहे आणि त्याचा अभ्यास खूप चांगला आहे. त्यामुळे हळूहळू का होईना पण त्या सुरवंटाचं फुलपाखरू होणार.
<laughs> क्या बात है! दशावतार तुम्ही पाहिलात का? तुम्हाला कसा वाटला? काय?
छान वाटला. अभिनयला फार त्याच्यामध्ये स्कोप नव्हता, पण अभिनयने जे दोन तीन सीन त्याच्या वाट्याला आले ते उत्तम केले.
हो. हं.
त्याची बॉडी लँग्वेज अप्रतिम होती, त्याचं त्याचे फेसि फेशियल एक्सप्रेशन्स फार छान होते आणि मला अभिनयाचं काम आवडलं. आणि दिलीप काकांच्या समोर, महेश मांजरेकर, भरत जाधव यांच्यासमोर उभं राहायची चेष्टा नाही आहे अजिबात.
हो.
त्यामुळे नक्कीच त्याला ह्या लोकांनी समजा सांभाळून तर घेतलंच, पण मला असं वाटतं की लोकांची खूप चांगल्या रिॲक्शन्स मला मिळाल्या. मला असं वाटलं की छोटा रोल आहे, लोकं कदाचित म्हणतील की काय एवढासा रोल केला आहे, पण त्या रोलमध्ये पण लोकांना तो ॲप्रिशिएट झाला, हे महत्त्वाचं आहे माझ्यासाठी.
अगदी. डेफिनेटली. तुमच्या बाबतीत आता अ, राजकारण आणि कलाकार अशा तुम्ही दोन्ही भूमिका निभावताय. सो ह्यातला मधला धोरा तुम्ही कसा साधता?
सध्या मी कलाकार म्हणूनच काम करते आहे.
<laughs>
आता निवडणुका वगैरे झाल्या तर माझं काम थोडं कमी झालं आहे, पण मी भरपूर काम केलं तिथे सुद्धा, कलाकारांसाठी काम केलं.
बरं. हं, हं.
पक्षाला खूप सारे कलाकार पण मी आणून दिलेले आहेत, खूप लोकं आलीत माझ्यामुळे तिथे, खूप अटॅच झाली आहेत.
हो.
पण छान आहे, म्हणजे मला असं वाटतं की मी समाधानी आहे त्याही पातळीवरती आणि वरिष्ठांना माझ्याबद्दल तो एक रिस्पेक्ट आहे, तो आदर आहे आणि खूप छान पद्धतीने वागवलं जातं तिथे सुद्धा.
डेफिनेटली. पण मग कलाकार राजकारण का होऊ नये असं अनेकदा बोललं जातं. तुमचं काय मत आहे याच्यावर?
कलाकार
कलाकाराने राजकारणी का होऊ नये किंवा राजकारणात का जाऊ नये?
नाही, तो पेंढा नाही आहे हो आपला.
हां.
कारण जे तुम्ही ज्याच्यासाठी तुम्हाला परमेश्वराने पाठवलंय ना, तेच तुम्ही काम करावं.
<chuckles>
तुम्हाला एखाद्या गोष्टीचा कळवळ आहे म्हणून तुम्ही तिथे जाऊन तिथे मदत करू शकता, पण तुम्ही हार्डकोर नाही करू शकत.
हं, हं.
आता राजकारणाला म्हणलं तुम्ही जाऊन अभिनय करा तर तसं होईल का?
नाही.
असं नाही होत. प्रत्येकाला जॉब देवाने वेगवेगळे दिलेले आहेत, ते त्यांनी करावे.
वाह! क्या बात है! जाता-जाता याच मालिकेसाठी तुम्ही कसं आवाहन कराल?
सत्तावीस ऑक्टोबरला रात्री साडेदहा वाजता काजळ माया ही वाहि ही सिरियल स्टार वाहिनीवरती, स्टार प्रवाह वाहिनीवरती सुरू होत आहे. बघायला विसरू नका आणि आम्हा सगळ्यांचे जे परफॉर्मन्स आहेत त्याच्याबद्दल प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. मी करते आहे कनकदत्ता. Thank you.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.